हाय, हॅलो, नमस्कार. रेड चिली रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिल्लक राहिलेल्या बेसनपासून चमचमीत आणि पोटभर असा नाश्ता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथे शिल्लक राहिलेल्या बेसनपासून दशमी बनवणार आहोत. त्या दशमीमध्ये आपण मेथी घालणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण इथे मेथी धुवून घेतलेली आहे आणि ती आपल्याला बारीक अशी चॉप करून घ्यायची आहे. तर मी इथे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता मी ती बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडे जर मेथी नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. इथे मी मेथी छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला दशमी छान अशी लाटता येईल. किचनमध्ये स्वयंपाक बनवत असताना असं नवीन नवीन प्रकारचे गॅजेट्सचा जर आपण उपयोग केला तर आपलं कामही हलकं होतं आणि करायलाही आपल्याला छान वाटतं. आता तसेच इथे मी लसूण घेतलेली आहे पूर्ण एक पाकळी, एक कांदा घेतलेला आहे जाड चिरून, ते पण मी आता छान बारीक करून घेणार आहोत. तुम्हाला जर ह्या चॉपरची लिंक पाहिजे असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तिथे तुम्ही चेक करू शकता. आता इथे मी रात्रीचं उरलेलं पिठलं घेत आहे आणि ते पण छान आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पा पातळ पिठलं असेल तर ते तुम्ही डायरेक्टही टाकू शकता. इथे मी ड्राय पिठलं केलं होतं, ते पण आता आपल्याला कांद्यामध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे, मोकळं करून घ्यायचं आहे. इथे आता आपण बघू शकता छान आपलं कांदा, लसूण आणि पिठलं. रात्रीही त्यात कांदा लसूण टाकला होता मी. हे आता इथे मेथीमध्ये मी मिक्स करून घेत आहे. त्याचबरोबर आता ह्यामध्ये मी एक चमचा भाजलेले तीळ टाकत आहे आणि एक चमचा भाजलेला ओवा. ओव्यामुळे आपल्याला रात्रीचं पिठलं असल्यामुळे तेही शरीर आपल्या पोटाला बाधणार नाही, त्यामुळे ओवा नक्की टाकावा. चवीनुसार मीठही टाकत आहे मी इथे. हळद, एक चमचा लाल मिरची पावडर. आता आपल्याला मिरची आणि कोथिंबीरही थोडी बारीक करून घ्यायची आहे, तेही त्यात आपल्याला टाकायचं आहे. ते इथे मी मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेत आहे, ते पण मी छान बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे आता गव्हाचं पीठ त्यामध्ये मिक्स करायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठही घेतलेलं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून त्याचा छान असा सॉफ्ट असा गोळा करून घेणार आहे.
आता आपण दशमीसाठी लागणारी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, त्यात लसूण आणि दोन मिरच्या टाकलेल्या आहे, त्यात पाणी टाकून छान बारीक करून घेतलेलं आहे. आता त्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, हळद टाकायची आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट बारीक केली होती शेंगदाण्याची ती पेस्ट त्यानंतर त्यात टाकायची आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचे आहे. घट्ट पातळ तुम्हाला कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता, परंतु हे पातळ छान लागतं. आवश्यकतेनुसार मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे हे आंबट गोड करणार आहेत, त्यामुळे मी इथे चिंच घेतलेली आहे. त्यानंतर गूळही ते चिरून घेतलेला आहे, गूळही त्यात मी टाकलेला आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटं उकळू द्यायचं आहे मी मीडियम फ्लेमवरती. आपली चटणी इथे उकळती आहे. ही अशा प्रकारची चटणी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, पोळी, भाकरी, दशमी, पराठा, त्याबरोबरच आपण इथे कळण्याच्या भाकरीबरोबरसुद्धा ही चटणी खाऊ शकतो, खूप छान लागते. इथे आपली चटणी उकळत आहे तोपर्यंत आपण दशमी लाटून घेऊया. इथे मी पुडाचीच दशमी लाटत आहे, त्यामुळे दशमी आपली छान सॉफ्टही होते आणि काही वेळानंतरही सॉफ्ट राहते. दशमी आपल्याला छान दोन्ही बाजूनी तेल लावून शेकून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी इथे सर्व दशम्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडलीस लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.